आज आपल्याशी बातचीत करण्यासाठी खानवडी गावचे माजी सरपंच आणि एक आदर्श व्यक्तिमत्व आपल्या बरोबर आज चर्चेसाठी आहे रवींद्रजी फुले. खर तर त्यांना सामाजिक, राजकीय व शैक्षणिक क्षेत्रातला विविध त्यांना अनुभव आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ते बेलसर पंचायत समिती गण त्या गणासाठी ते इच्छुक उमेदवार आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपले मत न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. खर तर आपण आज बेलसर पंचायत समिती गणामधून इच्छुक उमेदवार आहे. खर तर आपण हे सर्वसामान्य घरातून आणि घरचा कुठलाही वारसा नसताना आपण ही निवडणूक लढण्याची जिद्द बाळगावी, नेमकी काय कारण?
सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. मी माझं नाव रवींद्र फुले, माजी आदर्श सरपंच खानवडी. मुळातच मी अपघाताने राजकारणामध्ये आलेलो आहे. दोन हजारच्या आसपास माझी पहिली मिसेस सरपंच झाली आणि दोन हजार दोन तीनच्या दरम्यान पुरंदरमध्ये भयानक असा दुष्काळ पडला आणि त्या दुष्काळामध्ये लोकांना हाताला काम नव्हतं आणि रोजगार नसल्यामुळे आमचं खानवडी गावच नाही तर पंचक्रोशीमध्ये पूर्णपणे. मग आम्ही दोघं नवरा बायकोनी एकत्र येऊन लोकांना काम देणं आणि लोकांच्या गावाचा काहीतरी रोजगार मिळवून देणं ह्या उद्देशाने शास शासन लेवलवर ते ते मंत्री बाबासाहेब जाधवराव होते, यांच्या सहकार्याने पाठपुरावा केला आणि खानवडी गावामध्ये लोकांना रोजगार आणि खानवडी गावचा विकास हे दोन्हींचा मेळ घालण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून खानवडी गावामध्ये अठ्ठावीस माळा बिल्डिंग आणि तीन पाझर तलाव, तसेच त्याच माध्यमातून वाडी वस्तीवर जाण्यासाठी रोड. सर्वात महत्वाचा आमचा हा जो सासवड सुपा रोड आहे तो एक कच्चा रोड होता आणि त्या रोडसाठी ते ते तत्कालीन माजी सभापती आता दिवंगत आहेत ते रामदास सत्य जगताप यांच्या सहकार्यातून दादांच्याकडे पाठपुरावा करून रोजगार हमीतून पहिला कुंभारवण ते बेलसर चौक हा रोड मंजूर करून घेतला आणि त्याचे साईड पट्ट्याने भरण्याचं काम केलं. आणि त्यानंतर खानवडी गावामध्ये मधला मळा तिथे का वादविवाद असतील ते समन्वयाने मिटवले आणि ते चांगल्या पद्धतीचा रोड करून घेतला. त्यानंतर खालचा मळ्याचा रोड करून घेतला रोजगार हमीच्या माध्यमातून. आणि हे करतच असतानाच लोकांना दोन हाताला काम मिळालं. या रोडच्या सांगायचं म्हणजे त्या काळात एवढी लोकांना कामाची गरज होती की जुना जेजुरी रोड चालू असताना आमचा जुना त्या ठिकाणी शासनाने थोडीशी आडकाठी त्या ठिकाणी घातली. त्यावेळेचे माझे सहकारी मित्र देवदास कामते असतील, एकत्र मंजुरीचे कैलासवासी माझे खास मित्र रामभाऊजी जुरंगे असतील, तसेच खळदचे सुभाष चव्हाण असतील, यांच्या माध्यमातून आम्ही काम मिळवण्यासाठी आंदोलन केलं आणि भाकरी घेऊन अक्षरशः आम्ही कचेरीवर ठिय्या आंदोलन मांडलं आणि रोजगार हमीची कामे मंजूर करून आणली. आणि ह्या ह्याच्यातूनच मला एक सामाजिक जाणीव झाली की लोकांना काय केलं पाहिजे, समाजसेवेसाठी काय तिथे उतरलं पाहिजे. आणि त्याच ह्याच्यातून मी सामाजिक काम करत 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 राजकारणात आलो. आणि दोन हजार पाच मध्ये लोकांचीच एक इच्छा झाली की काही करून ह्या माणसाची गरज आहे आणि दोन हजार पाच मध्ये लोकांनी मला बिनविरोध सरपंच केलं. आणि त्यानंतर मी पाच वर्षात जे जे काही लोकांच्यासाठी करता येईल, उदाहरणार्थ शंभर टक्के हागणदारी मुक्त गाव करणे किंवा मग खानवडीमध्ये मंत्रालयाकडून पाठपुरावा करून त्यावेळेस आमचे सहकारी सुनील ताते यांचं सहकार्य आम्हाला लाभलं, सुनील ताते भिवार, आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही मंत्रालयाकडून पाठपुरावा करून या ठिकाणी डीएड कॉलेज आणण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्हाला त्यात काही यश आलं नाही. परंतु असंच थोडं थोडं पाठपुरावा करत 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 आता आम्ही जे आमच्या खानवडी गावामध्ये क्रांतीज्योती सावित्री सावित्री ज्योती हायस्कूल जे होते त्या ठिकाणी सुद्धा की आपल्या मुलांना कसे शंभर टक्के ऍडमिशन मिळतील याच्यासाठी सुद्धा पाठपुरावा करत असतो.
बरं, आता सगळ्यात मोठा बेलसर माळशिरस गटामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, त्यासाठी आपण भविष्यामध्ये आपल्या डोक्यात नेमकं काय प्लॅनिंग आहे त्या पाण्यासंदर्भात?
खरं तर शाला जीवनदायिनी योजना म्हणून पुरंदर उपसाची योजना आहे आणि त्या योजनेतून कमीत कमी हा नदीच्या अलीकडचा भाग तरी की कोथळे भोसलेवाडीपासून आमचं कुंभारवळण असेल हा पट्टा तरी शंभर टक्के बागायती व्हायला अपेक्षित होता, परंतु तसं काही झालेलं नाही. आणि पारगावचा काही भाग, खानवडीचा काही भाग, एकत्र मंजुरीचा तर जवळजवळ पाणीच मिळत नाही, बेलसरचा सुद्धा थोडासाच भाग आणि कोथळे आणि असा बराचसा भाग कोरडवाहू आहे. आणि त्यासाठी निश्चितच प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि मला जर संधी दिली गेली तर पुरंदर उपसा योजनेच्या पाण्यातून हा पूर्ण भाग कसा बागायती करता येईल ह्याच्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेन.
आता सगळ्यात मोठा युवकांसाठी रोजगाराचा प्रश्न आपल्या बेलसर माळशिरस, खास करून बेलसर गणामध्ये आहे, तर त्या युवकांच्या रोजगारासाठी आपल्याकडे काय प्लॅनिंग असेल? जर आपण भविष्यात पंचायत समिती सदस्य झाला तर ह्या मुलांच्या रोजगारासाठी आपण काय प्रयत्न करणार?
खरं तर आता आपल्या भागामध्ये छोट्या मोठ्या कंपन्या आहेत. सासवडला काही कंपनी आहे, जेजुरी एम I D C एवढी मोठी आहे. पूर्वी मी सुद्धा स्वतः एक कर्मचारी म्हणून काम केले आणि एक अनुभव आहे की कंपन्या काय करायच्या की पूर्वी येतानाच परमनंट वर्कर म्हणून कामावर घ्यायचे आणि त्यासाठी तत्कालीन मंत्री होते, आमदार होते बाबासाहेब जाधवराव, यांनी सुद्धा लोकांना सहकार्य करून लोकांना कसं परमनंट कायमस्वरूपी काम कर कामाला घेता येईल याचे प्रयत्न केले, ते झाले. त्या माध्यमातून आम्ही खरोखरच कायमस्वरूपी कामगार म्हणून काम केलं आणि चांगल्या पद्धतीने आमचे कुटुंब सावरता आली. परंतु आजची स्थिती अशी झालेली आहे की एक सिस्टीम म्हणा किंवा लोकांचे राजकीय त्यामध्ये हे असेल, थोडस आस्था कमी असेल काय म्हणा, आज युवक I T I होतोय, डिप्लोमा होतोय, पदवीधर होतोय आणि कंपन्या काय करतात, कामाला बोलवतात, काही दिवस त्याचा चार दोन वर्ष वापर करून घेतात आणि त्यानंतर गरज संपली की त्या माणसाला कामावर काढून घेतात. त्यानंतर त्याचं भविष्य अंधारात राहते. आज कितीतरी युवक माझ्या समोर आहेत. मी सुद्धा एक युनियन लीडर म्हणून काम केलं, त्यावेळेस रडत रडत आमच्याकडे लोक यायची की आम्हाला परमनंट करून घेत नाही, आम्हाला कामावरून काढून टाकलं. अशा वेळेस आम्ही भरपूर काही प्रशासनाबरोबर किंवा कंपनी मॅनेजमेंटवर भांडणं करायचो, परंतु तेवढ्यापुरतं थोडंसं समजूत काढली जायची, परंतु आणि एक महिना दोन महिन्यात त्या मुलाला बाहेर काढलं जायचं. आणि त्यानंतर ते मुलाचं होतं काय की आता कितीतरी तरुणांचा विषय असा आहे की त्या तरुणांचे लग्नच होत नाहीत आणि मग हा एक सामाजिक प्रश्न तयार झालेला आहे. आणि ह्याची कळकळ खार खरं तर मी एक कर्मचारी म्हणून मला पूर्णपणे जाणीव आहे. मला जर लोकांच्या खरं तर लोकांनी आतापर्यंत फार मोठं सहकार्य केलं, मला जे लोकांच्या आशीर्वादानच मी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला, एक गरीब कुटुंबातला मुलगा आणि ह्या लोकांच्या माध्यमातून मी एक पंधरा वर्ष ग्रामपंचायतमध्ये राहिलो, पदं भूषवली, कामगारांच्या सहकार्याने बारा वर्ष युनियनचा लीडर राहिलो. आणि हेच जर मला आता पुढे जर पंचायत समितीमध्ये जर लोकांनी चान्स दिला किंवा तिथं पाठवलं तर मी निश्चितच मला जेवढं काही करता येईल तेवढं वेळ आली तर आंदोलन सुरू उभं करेल, परंतु लोकांना कायमस्वरूपी कसा रोजगार मिळवता येईल ह्याच्यासाठी निश्चित प्रयत्न करेन.
शेतकऱ्यांबाबत आपल्या डोक्यात काय कल्पना असेल? शेतकऱ्यांना बाजारभाव विकण्यासाठी आज वीस वीस तीस तीस किलोमीटर जायला लागते, पुण्यापर्यंत जायला लागतं, तर आपल्या भविष्यात आपल्या डोक्यात काय संकल्पना असेल बाजारबाबत?
Belsar Malshiras गण यामध्ये आता हायवेवर येणारी दोन गावे बेलसर आणि पारगाव.
या ठिकाणी मुळातच व्यापारी स्वतःहून सीताफळासारखं मार्केट असेल ते सीताफळ किंवा बेलसर सारख्या ठिकाणी टोमॅटो खरेदीसाठी येत असतात. आता सध्या लोकांचा पावटा आणि वाटाणा चालू आहे, तर त्याच्या खरेदीसाठी व्यापारी होऊन येतात, पण तो शासकीय संरक्षण असं कुठलंच नाही त्याला. पारगाव सारख्या ठिकाणी सीताफळाचं मार्केट चालतं, हडपसरून व्यापारी येतात, पुण्यावरून व्यापारी येतात, म्हणजे व्यापारी होऊन यायला तयार आहे, परंतु आपली कुठेतरी आपण कुठेतरी शासन कमी पडतं म्हणा किंवा लोकांचं सहकार्य कुठेतरी कमी पडतं म्हणा, त्या माध्यमातून एक ठोस अशी बाजारपेठ तयार होत नाही. तर लोकांना ह्याच एरियामध्ये माझा बेलसर माळशिरस गण असेल आणि हे एक दहा पंधरा गाव असतील, ह्या लोकांना जर ह्या ठिकाणी मार्केट उपलब्ध करून दिले दोन्हीपैकी, बेलसरमध्ये टोमॅटोचं चांगल्या पद्धतीचे एक मार्केट उपलब्ध करून देता येईल, पारगावमध्ये फळबागाचं फळबागांचं सीताफळाचं मार्केट उपलब्ध करून देता येईल, किंवा डाळिंब सुद्धा आपल्याकडे चांगल्या पद्धतीने पिकतं. तर ह्याचं जर मार्केट उपलब्ध करून दिलं तर निश्चितच लोक अजून आपलं एक नगदी पिकं येते आणि ह्या पद्धतीने चांगलं आपलं अर्थार्जन करू शकतात. आणि त्यासाठी मी निश्चितच या ठिकाणी मार्केट कसं उभं करता येईल यासाठी प्रयत्न करेन.
ठीक आहे. आता सगळ्यात जास्त प्रश्न आता आपल्या इथं रस्त्यांचा आहे. तर आपण पंचायत समितीमध्ये लोकांनी संधी दिली आणि आपण निवडून आला तर सगळ्यात अगोदर आपण तीन कामं कुठली करणार?
आता सगळ्यात मोठा विषय आहे की सासवड सुपा रोड, जो की खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्डा. दहा वर्ष दहा वर्षापूर्वी एक मोठेपणा सांगायचं नाही, पण त्यावेळेस बेलसरचे रामदास तात्या होते दहा पंधरा वर्षापूर्वी, दादासाहेब होते, त्या माध्यमातून हे रोड एवढे चांगल्या पद्धतीने झाले होते. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून जुना जेजूर रोड सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने झाले, रहदारी वाढली होती, एस टी चालू झाली होती, पण पुढे भविष्यात रस्ते खराब झाले आणि वाहनं या ठिकाणी जी वर्दळ वाढली होती किंवा दळणवळण जे वाढलं होतं, लोकांच्या तरकारी व्हायला जाते, कॉलेजची मुलं चालली जायची या ठिकाणी, किंवा सासवडमध्ये मुलं जाताना या ठिकाणी चांगली सोय झाली होती, ती सोय पूर्णपणे बंद झालेली, एस टीची सेवा सुद्धा बंद झालेली आहे. इव्हन आमच्या खानवडी गावामध्ये सुद्धा ते कुंभारवण, एखतपूर मंजोडी, खानवडी या मार्गे पारगावला बस जायची, आज बसला जर ती बंद झालेली आहे, त्यासाठी जर प्रस्ताव दिला तर पहिलं कारण येतं रस्त्याचं. आणि हे रस्ते सगळ्यात कुंभारवण, एखतपूर मंजोडी, म्हणजे खानवडी, बेलसर पुढे ह्याच्यापर्यंत कोथळेपर्यंत, कोथळे पांडेश्वर हा रस्ता होणे गरजेचे, तो हाताला घेतला जाईल. त्यानंतर दुसरं होत आमची बस ह्या मार्गे यायची, कुंभारवणातून एखतपूर मंजोडीला यायची, खानवडीवरून वर पारगावला जायची. तो रस्ताच आता वरचा बोरावके म्हणतात, तिथून एक पंधरा वर्षापूर्वी चाळीस पंचेचाळीस लाख रुपये आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून पडले होते, तो चांगला रोड होता, पण तो आज रस्ता म्हणून म्हणून त्यांच्या लायकीचा तो रस्ता राहिलेला नाही. तो सुद्धा रस्ता चांगल्या पद्धतीने करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. तसेच जुना जेजूर रोड आहे आपला, दिवे घाटातून येतो, या ठिकाणी दहा ते बारा मिनिटात दिवे घाटात आमचे कामगार वर्ग आता भरपूर काय पुण्याला जातो.
हो.
तो कामगार वर्ग आता बायपास रोडने जायला लागलेला आहे, त्यांचा वेळ वाढतो, गर्दीतून जावं लागतं. तर हा सुद्धा रोड चांगल्या पद्धतीने मी प्राधान्याने करण्याचा प्रयत्न करेन.
आता सगळ्यात मोठा आपल्या बेलसर माळशिरस मध्ये एक मोठा प्रश्न आहे, ते म्हणजे रस्त्याचा तर प्रश्न आहेच, त्याबाबत या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे आणि त्या पाण्याबाबत तुम्ही उपाययोजना तर करणार आहात, पण ह्या बेलसर माळशिरस गटामध्ये एक स्पर्धा परीक्षा केंद्र असावं याबाबत तुम्हाला काय वाटतं? किंवा भविष्यात आपण ते स्थापन करण्यासाठी काय प्रयत्न करणार?
निश्चितच ह्यासाठी मी आता सांगितले की डीएड कॉलेजसाठी आम्ही मंत्रालयाकडून पाठपुरावा केला होता आणि सुदैवाने माझं स्वतःचं गाव खानिवडी गाव आहे आणि त्याला एक मोठा वारसा आहे, शैक्षणिक वारसा आहे त्या ठिकाणी, त्या ठिकाणी जागा सुद्धा उपलब्ध आहे. आणि या ठिकाणी आता जरी सीबीएसई लेवलवर क्रांती सावित्री ज्योती
इंटरनॅशनल स्कूल
इंटरनॅशनल स्कूल होत असलं तरी सुद्धा एक या ठिकाणी कृषी संशोधन केंद्र व्हावं आणि ह्या विभागातली मुलं चांगल्या पद्धतीने क्लास वन क्लास टू अधिकारी झाले पाहिजेत, चांगल्या पद्धतीने शिकून गेले पाहिजेत, शिकले पाहिजेत, कारण इंग्लिश मिडियम होतंय त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शिक्षण मिळणार आहे. पण त्याबरोबर विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी, ते अधिकारी होण्यासाठी विशेष असा प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी निश्चितच त्या ठिकाणी मी एक संस्था केंद्र उभारण्यासाठी प्रयत्न करेन.
आता आपल्या बेलसर माळशिरस मध्ये एक बेलसर या ठिकाणी सरकारी दवाखाना आहे, ते तर माहिती आहे, त्या ठिकाणी बऱ्याचशा अशा गोष्टी कमी आहेत, सरकारी म्हणलं की आहे.
हम्म
तर भविष्यात आपल्या डोक्यात काय प्लॅन आहे का, जर आपण पंचायत समितीमधून जर निवडून आला तर भविष्यामध्ये आपण या ठिकाणी एक मोठं हॉस्पिटल उभं करणार आणि ते कशा पद्धतीने करणार?
बेलसरला एक सरकारी दवाखाना आहे आणि त्या ठिकाणी काय होतं की आमचे दहा पंधरा गावं सेंट्रलाइज म्हणून ते बेलसरचा दवाखाना आहे, त्या ठिकाणी सुविधा मिळतात, नाही असं नाही, परंतु काही तुटपुंज्या सुविधा आहे. प्रत्येक एखादी आता सध्या डिलिव्हरीची बाई गेली तर तिला पुढे पाठवलं जातं, किंवा एक कोणाला ऐनवेळी निम्म्या रात्रीचं कोणाला काही अर्जंट असं अटॅक आला काय आला तरी इथे काही सुविधा होऊ शकत नाही.
अगदी बरोबर.
तर त्यासाठी चांगल्या पद्धतीचे एक हॉस्पिटल होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी शासकीय पाठपुरावा तर केलाच जाईल, परंतु शासकीय पाठपुरावा करत असताना सुद्धा त्या त्याबरोबरच आज इकडं भरपूर अशा आपल्या एरियामध्ये कंपन्या आहेत मोठ्या मोठ्या आणि ते सी एस आर फंड देत असतात, वेगवेगळ्या संस्था असतात त्या सुद्धा फंड फंड्स वेगवेगळे देत असतात आणि त्या फंड्सच्या माध्यमातून चांगला निधी करून एक जवळजवळ पन्नास ते शंभर खाटांचं अद्ययावत अद्ययावत असं हॉस्पिटल या ठिकाणी कसं उभं करता येईल आणि ह्या एक पंधरा वीस गावांना चांगल्या पद्धतीची आरोग्याची सोय कशी मिळता येईल, करता येईल, ह्याच्यासाठी निश्चितच माझा पाठपुरावा असेल. आणि त्यासाठी कुठल्याही थराला जाऊन मी किंवा वेळ आले तर आंदोलन किंवा कंपन्यांच्या दारात सुद्धा फिरायची माझी तयारी आहे.
ओके.